उल्हासनगर 4 संतोषनगर शाखा औटी सेक्शन इथं कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे आबा यांच्या मार्गदर्शनाखाली रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. तसेच फटाक्यांची आतषबाजी करून मोठ्या उत्साहात ढोल ताशा आणि बँजोच्या तालावर नाचू लागले आणि जय जय श्रीरामच्या घोषणा देत आनंदानं रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. तसेच प्रभू श्रीराम, साईबाबा आणि हनुमान मूर्तीचं विधिवत पूजन करून या शोभायात्रेला प्रारंभ झाला. आकर्षक अशा सुशोभित पालखीमध्ये हा रामदरबार विराजित करण्यात आला आहे. हा रामरथ रामभक्ताद्वारे शोभायात्रा मार्गावर हाताने ओढण्यात आले असून शोभायात्रेत प्रभू श्रीरामांची आणि साईबाबा यांनी मूर्ती ठेवण्यात आली होती. या शोभायात्रेत फटाक्यांची आतषबाजी करून मोठ्या उत्साहात डीजेच्या तालावर नाचू लागले आणि जय जय श्रीरामच्या घोषणा देत आनंदानं मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस कल्याण उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत बोराडे, कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोराडे, माजी नगरसेविका वसुधा बोराडे, माजी नगरसेविका शीतलताई बोराडे, युवा सैनिक, शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि रामभक्त, स्थानिक रहिवाशांनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवली.
आज मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र यांची जन्मोत्सव रामनवमी संपूर्ण देशामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची जन्मोत्सव साजरा होतोय. संतोषनगरमध्ये सुद्धा सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे सकाळपासून रामजन्म, भजन, कीर्तन, रामरक्षा स्तोत्र, त्यानंतर भंडारा आणि आता मिरवणूक. सत्य, न्याय, मर्यादा आणि त्याग, पितृप्रेम असेल, पत्नी प्रेम असेल, बंधुप्रेम असेल, हे शिकायचे असेल प्रभू रामचंद्रांनी. आणि अशा या दैवताची आज मिरवणूक संतोषनगरमध्ये निघते. सर्व उल्हासनगरवासियांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या भारतावर खरोखर आता रामराज्याची संकल्पना आम्ही फक्त करतो, पण रामराज्याची आवश्यकता आहे, ज्यामध्ये सर्व लोक सुखी, समाधानी आणि संतोषाने वागतात. आता फक्त स्वार्थ गोकाळलेला आहे. घराघरामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, त्या देशाच्या परमोच्च पदावर बसलेला सुद्धा माणूस स्वार्थासाठी बरबडलेला आहे. खऱ्या अर्थाने या देशाला त्यागाची गरज आहे. मी सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रभू श्री रामचंद्र की जय.